महसूल विभाग हा राज्याचा कारभाराचा कणा. वरिष्ठ महसूल अधिकारी व भूमी अभिलेख अधिकाऱ्यांची दांडी, नागरिकांच्या समस्यांचे निवारण करेल कोण? सरपंच जमीलभाई कुरेशी. माना येथे आज दिनांक 4 ऑगस्ट रोजी महसूल सप्ताह दिनानिमित्त जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालयात महसूल दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माना येथील सरपंच जमीलभाई कुरेशी, तर प्रमुख अतिथी म्हणून नायब तहसीलदार राऊत, गटविकास अधिकारी मिलिंद मोरे, माना पोलीस निरीक्षक गणेश नावकार, पाणीपुरवठा अधिकारी गिरी, मुख्तारभाई व बाळासाहेब मोखटकर, गट विकास अधिकारी कीर्तने व इतर मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमात विभाग हा राज्याच्या कारभाराचा कणा आहे. प्रशासनाने माना परिसरातील नागरिकांच्या विविध समस्या सोडविण्यासाठी अमरावती विभागीय आयुक्त माननीय श्वेता सिंघल ह्या येणार असल्याचा गवगवा प्रशासनाने केला होता. आपल्या कर्तव्यात कसूर व दांडी मारणाऱ्या अधिकाऱ्यांचे सुद्धा नागरिकांनी व शेतकऱ्यांनी विभागीय आयुक्त यांना तक्रारी देण्याचे ठरविले होते. मात्र विभागीय आयुक्त मॅडम ह्या कार्यक्रमाला आल्याच नाही, तर अधिकाऱ्यांच्या तक्रारी कोणाकडे द्यायच्या? त्यामुळे येथील शेतकरी व नागरिक संभ्रमात पडले असून नागरिकांच्या मते चोरांच्या हाती कंदील दिला तर आमच्या तक्रारी ह्या वरिष्ठांपर्यंत पोहोचणार नाही व ज्या अधिकाऱ्यांची तक्रार आहे त्याच अधिकाऱ्यांजवळ तक्रार दिली तर तो स्वतःवर कारवाई करणार नाही. मग आम्ही तक्रारी द्यायच्या कुणाकडे? या समस्येचे प्रशासनाने तातडीने निराकरण करावे, असे प्रतिपादन माना गावचे सरपंच जमीलभाई कुरेशी यांनी केले. महसूल विभाग हा राज्याच्या कारभाराचा कणा असल्याचे मानले जाते व भूमी अभिलेख विभागाचा एकही अधिकारी व कर्मचारी यांचा स्टॉल किंवा तक्रार निवारण केंद्र हे स्पॉटवर लावले नव्हते व भूमी अभिलेख अधिकारी सुद्धा या तक्रार निवारण केंद्रावर उपस्थिती दाखवली नाही. हा महसूल सप्ताहाचा गवगवा फक्त शासनाचे पैसे खर्च करण्याकरिताच होता का? नागरिकांच्या लाभासाठी व तक्रारीचे निवारण करण्यासाठी नव्हता का? असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते गोविंदराव कोकणे यांनी शासनाच्या वतीने रोष निर्माण केला. या महसूल सप्ताहात महसूल विभाग हा कर्तव्यनिष्ठ आणि सेवा देणारा विभाग आहे. ब्रिटिश काळापासून ते महाराष्ट्र राज्य निर्मितीनंतरही महसूल विभाग हा प्रशासनाचा कणा राहिलेला आहे. राज्यावर येणारा सुख, दुःख आणि संकटातही महसूल अधिकारी व कर्मचारी नेहमी कार्यरत असतो, असे या कार्यक्रमात येथील नागरिकांना दिसले नाही. महसूल अधिकाऱ्यांनी जनतेशी विश्वासाची नाते संपादन करणे हे गरजेचे आहे. महसूल विभाग हा शासन आणि सामान्य जनतेतील संवादाचा सेतू आहे. महसूल अधिकारी व कर्मचारी हा केवळ सरकारी सेवक नसून जनतेच्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे. त्यामुळे महसूल प्रशासनाने जनहितासाठी नेहमी एकत्र यायला हवे. मात्र भूमी अभिलेख विभागाने या कार्यक्रमाला दांडी मारली असून जनतेच्या अनेक तक्रारी व समस्यांचे भूमी अभिलेख विभागाद्वारे निराकरण झाले नाही. यात संबंधित तक्रारीचे निराकरण वरिष्ठ प्रशासन करेल काय, असा सवाल परिसरातील नागरिकांचा आहे. शेतकरी यांचे काम व त्यांच्या समस्या ह्या मार्गी लावायच्या असतात. मात्र या कार्यक्रमात तसे दिसून आले नाही. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार कदम सर यांनी केले. अनिकेत कोकणे, माना, अकोला.
उपस्थित आहेत सर्व उपस्थित आमचे गावकरी मंडळी, मी सर्वप्रथम त्यांना धन्यवाद देतो की ते इथं या अभियानाला, शिबिराला उपस्थित राहिले. मित्रो, आज हा शिबिर काही कारणास्तव आमचे आयुक्त साहेब आणि कलेक्टर साहेब हे न आल्यामुळे लवकर घेण्यात आला, परंतु या शिबिराचा उद्देश फार मोठा होता. इथं वेगवेगळ्या विभागामार्फत तुम्हाला योजनेची माहिती देणे आणि त्यामध्ये कोणकोणते लाभार्थी झालेले आहेत, कोणकोणत्या लाभार्थ्यांना ते लाभ द्यायचे आहेत ते माहिती देणे आणि त्या लाभार्थ्यांचं काम पूर्ण झालेलं आहे, विकास काम पूर्ण झालेलं आहे, त्यांची योजना पूर्ण झालेली आहे, त्यांना सर्टिफिकेट देणे हा उद्देश होता आणि वेगवेगळी माहिती देणे. परंतु आज लाभार्थ्यांची समजा नाराजी झालेली आहे, त्यापेक्षा आमची नाराजी झालेली आहे, कारण मी गावाचा सरपंच असल्यामुळे आमचे सर्व इथं सदस्यगण उपस्थित होते. आमच्या गावाच्या समस्या आम्ही तालुका लेवलवर आमच्या सर्व रात्रंदिवस सोबत काम करणाऱ्यांच्या कानावर आम्ही टाकलेलीच आहे, त्यांना माहिती आहे, याची जाणीव आहे. परंतु वरिष्ठाच्या कानावर आज टाकायची होती, त्यांच्याकडून काहीतरी करून घ्यायचं होतं, परंतु ते काही कारणास्तव तिथं मंत्री महोदय आलेले आहे अमरावतीला, म्हणून ते उपस्थित राहू शकले नाही. त्याकरिता आम्ही दिलगीर आहोत. मित्रो, मी यांना किती वेळ सांगितलेलं आहे, आमचे सहकारीच आहेत, नेहमी आम्ही सोबत काम करत असतो. तालुका लेवलवर तहसीलदार साहेब असो किंवा गट विकास अधिकारी असो, कृषी विभागाचे असो, की आमच्या गावाच्या काहीतरी थोड्या समस्या आहे. सर्वप्रथम समस्या एक आहे की आमच्या इथं गावठा निस्ताराला जागा नाही आहे. एक गावठा निस्तार आम्ही किती दिवसापासून आमच्या गावाचा झालेला नाही आहे. लोक आता कुटुंब वाढलेले आहे, एका कुटुंबात पहिले एक होता, दोन होते, आता पाच पाच दहा दहा लोक झालेले आहे, त्यांच्या वाटण्या झालेल्या आहे. त्यांना राहण्यासाठी, त्यांना घरकुलही बांधण्यासाठी त्यांना जागा उपलब्ध नाही आहे. त्याकरिता
मी गोविंदा कोकणे, गोविंदा अर्जुन कोकणे, राहणार माना, माजी ग्रामपंचायत सदस्य. आजच्या राजस्व अभियानातनी मुख्य जबाबदार जे अधिकारी आहेत ते उपस्थित राहिले नाही. यांनी लावला बोरीला बोकड्या. भूमी अभिलेख अधिकारी नाही, इथेचा महसूल विभागाचा मुख्य टेबल नाही. तर हे नागरिकाची फक्त नुसता या अभियानाच्या नावाखाली पैसा खर्च करणे, बोरीला बोकड्या लावणे हाच एक शासनाचा उद्देश आहे असं माझं मत आहे.